नमस्कार मंडळी, मी Ravindra Kamble, आपली संस्कृती या मराठी यूट्यूब चॅनलवर. मंडळी, मी आता आहे आगरदंड्याला. मी माझा फोटोग्राफी हा व्यवसाय असल्यामुळे मी आता चाललेलो आहे तो साखरपुड्यासाठी. आमच्या रोहा तालुक्यातील न्हावे गावातून हा साखरपुडा घेऊन आम्ही आगरदंडामार्गे बोटीने दिघीला जाणार आहोत. तर हा सागरी प्रवास अनुभवण्याचा हा एक क्षण आता आम्हाला अनुभवता येणार आहे. आता आम्ही बोटीवर चाललो आहे. बोटीने समोर दिघी पोर्ट आहे, त्या दिघी पोर्टवर जाऊन तिथून पुढचा प्रवास हा आम्ही करणार आहोत. मुरुड तालुक्यातील आगरदांडा या जेटीवरून अशा मोठ्या बोटी, लॉन्च या प्रवास आणि गाड्या अशा घेऊन समोर दिघी पोर्टला जात असतात. तर आम्ही पण दिघी पोर्टला जाताना आमच्या साखरपुड्याला आलेल्या काही गाड्या, फोर व्हीलर या आम्ही बोटीमध्ये टाकलेल्या आहेत. मोठी बस ही येथेच बाहेर आम्ही सोडलेली आहे. छोट्या गाड्या घेऊन आम्ही या बोटीतून दिघीला जाऊ आणि तेथून पुढचा प्रवास करणार आहोत. हा समुद्रातला हा एक अनुभवण्याचा हा प्रवास आहे. मे महिन्यातच पाऊस चालू झाल्यामुळे आज खूप पाऊस आहे. भरपूर म्हणजे भरपूरच पाऊस आज पडतोय. तर हा प्रवास एक आनंदमय होईल. तर आता आपण बोट सुटलेली आहे. खूप मोठा समुद्र हा इथे आहे, अरबी समुद्र. बाजूलाच या समुद्रामध्ये किल्ला जंजिरा या टोकावर, समोर टोकावर आहे किल्ला जंजिरा. पण तो आता पाऊस खूप असल्यामुळे आणि धुका असल्यामुळे येथे स्पष्ट दिसत नाही. आणि समोर समोर तुम्ही पाहू शकता, दिघी पोर्टचा जो समोर डोंगर आहे तेथेच दिघी आहे. हे आमचे मंडळी, फोटोग्राफर आणि सोयरे मंडळी जे साखरपुड्यासाठी नावे गावातून चाललेली आहेत. 2-3 बस आणि फोर व्हीलर असा एवढी मंडळी आज साखरपुड्यासाठी येथे दिघीला चाललेली आहेत. त्यांच्याबरोबर आज मला जाण्याचा योग आला.
आमच्या बरोबर सगळंच आहेत बॉस. खूप आला तिकडे.
पूर्ण ही जी बोट आहे ती गाड्यांनी आणि माणसांनी फुल भरलेली आहे. तर हा प्रवास खूपच चांगला आहे.
मामास शूटिंग करते. हा. मामास.
तुम्हाला पण कधी जायचं असेल तर मुरुडला येऊन आगरदांड्याच्या जेटीवरून अशा लॉन्च या सुटत असतात. समोर तुम्हाला दिघी पोर्ट दिसेल. हा सागरी प्रवास खूप मजेशीर असतो, वेगळा अनुभव. आणि आता तर पावसाळ्याचे दिवस आहेत, त्याच्यामुळे खूप वातावरण एक बघण्यासारखं असं आहे. तर तुम्ही पण असा प्रवास करून आनंद अनुभवा. थोड्याच वेळात आम्ही दिघी पोर्टला पोचू. समोरच जेटी आहे.
बॅनर कशावर टाकला त्या? हा, बँजोचं सामान आहे. तिकडे शेतान बोलते.
देवीची जेटी येथे समोर तुम्हाला दिसत आहे. आता आम्ही थोड्याच वेळात या लॉन्चमधून या जेटीवर उतरू आणि पुढील प्रवास आम्ही करणार आहोत. आमच्या न्हावे गावातून आलेला हा साखरपुडा सोहळा. आता आम्ही साखरपुड्यासाठी इथून नवरी मुलीकडच्या घराकडे निघणार आहोत. हा कोली समाजाचा हा साखरपुडा आहे. या साखरपुड्यामध्ये तुम्ही पाहू शकता, खूप भला मोठा चिंबोरा, त्यानंतर दोन होड्या असा सजवलेला आहे. ही कोली समाजाची ही एक रीतिरिवाज आहे, पद्धत आहे की अशा पद्धतीनं या साखरपुड्याला ते जात असतात. खूप छानपैकी दोन होड्या त्यांनी सजवलेल्या आहेत आणि भला मोठा हा चिंबोरा म्हणजे खेकडा हा त्यांनी बनवलेला आहे आणि तो डोक्यावर घेऊन असे ते नाचत गाजत बँड बाजाच्या तालावर येथे साखरपुड्यासाठी चाललेले आहेत.
रातभर झालाय.
तुम्हाला पण अशा छोट्या मोठ्या व्हिडिओ जर आमच्या आवडल्या असतील तर या आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा. नमस्कार.